माळशिरस नगरी माऊलींच्या स्वागतासाठी सज्ज. 12 जुलै रोजी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा माळशिरस नगरीत प्रवेश करीत असून माळशिरस नगरपंचायतीच्या वतीने वारकऱ्यांसाठी पालखी तळावर पिण्याच्या पाण्यासाठी 24 तास पाणीपुरवठा उपलब्ध करून देण्यात आला आहे. माळशिरस police स्टेशनच्या वतीनं police निरीक्षक नारायण पवार यांनी police मदत केंद्र व नगरपंचायतीच्या वतीने आपत्कालीन व्यवस्थापन केंद्र, आरोग्य विभागाने प्रथमोपचार केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. नगरपंचायत कर्मचारी विभागवार केंद्रावर कामकाजासाठी सज्ज झाले आहेत. तत्पूर्वी सदाशिवनगर येथील गोल रिंगण सोहळ्याची तयारीही पूर्ण झालेली दिसून येत आहे. माळशिरस नगरपंचायतीच्या वतीने पालखी सोहळा स्वागतासाठी मोठ्या कमानी व स्वागत फलक लावण्यात आल्याचे दिसून येत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.